नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील विधवा महिलांसाठी, त्याचबरोबर राज्यातील एखादं असं कुटुंब की त्या कुटुंबातील एखादी कर्ता व्यक्ती असेल तर ती महिला असो किंवा पुरुष असो, या दोघांपैकी एखादा कर्ता व्यक्ती जर मयत झाला असेल, तो मृत पावला असेल, तर अशा कुटुंबाला राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेच्या माध्यमातून 20,000 रुपये अनुदान मिळतं. आज 1 डिसेंबर 2025 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून 2025 या वर्षाचं 20,000 रुपयाचं अनुदान कुटुंबांना जाहीर करण्यात आलेलं आहे. ही ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवली त्यावेळेस अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून या योजनेविषयी माहिती विचारली, प्रश्न विचारले की सर या योजनेविषयी संपूर्ण सविस्तर माहिती सांगा. तर या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय कल्याण योजना किंवा राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला या 20,000 रुपये योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुमच्या कुटुंबामधील कर्ता व्यक्ती जर मृत पावला असेल तर अर्ज कोठे केला पाहिजे हा महत्त्वाचा प्रश्न. त्याचबरोबर कागदपत्र नेमके कोणते लागतात हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर अर्ज कोण करू शकतो, म्हणजे कुटुंबातील कोणता व्यक्ती या योजनेसाठी अर्जासाठी पात्र ठरणार आहे. त्याचबरोबर मृत व्यक्तीचं वय किती पाहिजे, वयोगट किती पाहिजे हा महत्त्वाचा प्रश्न असेल. त्याचबरोबर एखादा व्यक्ती मृत पावला असेल, मयत झाला असेल तर किती कालावधीमध्ये आपण अर्ज करू शकतो हा महत्त्वाचा विषय. त्याचबरोबर या योजनेसाठी अट कोणती आहे किंवा नियम कोणते आहेत, याबरोबर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ते जे काही अनुदान मिळणार आहे हे अनुदान वर्षाला किती वेळा मिळतं, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. टप्प्याटप्प्यामध्ये आपण हे सर्व प्रश्न जाणून घेणार आहोत, या योजनेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कदाचित व्हिडिओ मोठी होईल परंतु तुमच्या मनामध्ये एकही प्रश्न निर्माण होणार नाही. तर यामध्ये अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा की या योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर अर्ज कोठे केला पाहिजे. एक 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 पॉईंट आपण बघूया. यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या स्थानिक ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा तहसील कार्यालय, बघा तीन ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. कुठे कुठे, तर ग्रामपंचायत असेल किंवा तुम्ही आता जर शहरी असेल तर नगरपंचायत, महानगरपालिका इथे पंचायत समिती या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता किंवा तहसील कार्यालयामध्ये सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीने. आता पुढचा मुद्दा बघा, जो काही व्यक्ती असेल तो महिला असेल किंवा पुरुष असेल, हे मयत पावल्यानंतर त्यांचं वयोगट किती पाहिजे, तर 18 वर्षापासून 59 वर्ष, किती 18 वर्षापासून 59 वर्षापर्यंत तुम्ही तो व्यक्ती जर मयत असेल, म्हणजे व्यक्ती हा मृत पावला असेल तर तो किंवा ते कुटुंब या योजनेसाठी पात्र ठरतं. आलं लक्षात? आता यानंतरचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेतून तुम्हाला किती अनुदान मिळतं, तर या योजनेतून तुम्हाला वर्षाला 20,000 रुपये अनुदान मिळतं. अर्ज कोण करू शकतो, तर पती, पत्नी, प्रौढ मुलगा किंवा मुलगी हे व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतो, फॉर्म भरू शकतो. म्हणजे इथे असं काही नाही आहे किंवा मुलं जर मोठी झाली असेल तर फॉर्म भरता येणार नाही, असं काही नाही आहे. किंवा पती जर मृत पावला असेल तर पत्नी अर्ज करेल, जर पत्नी मृत पावली असेल तर पती अर्ज करेल, दोन्ही जर मृत झाले असेल पती पत्नी म्हणजे आई बाबा तर मुलं अर्ज करतील. यामुळे इथे अशी काही अडचण नाही आहे की बाबा अर्ज नेमकं कोण करणार, तर हे मुलगा असेल, मुलगी असेल, पती असेल, पत्नी असेल, यांच्यापैकी कोणीही व्यक्ती या योजनेसाठी फॉर्म भरू शकतो. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेचे निकष काय किंवा या योजनेची अट नेमकी काय, तर मी महत्त्वाचे पॉईंट काढलेत. यामध्ये अतिशय महत्त्वाचा म्हणजे हे जे कुटुंब आहे हे कुटुंब BPL धारक असले पाहिजे, म्हणजे बिलो प्रायोरिटी हाऊस म्हणून जे गणलं जातं, म्हणजे BPL दारिद्र्य रेषेचं नंबर तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. आता इथे एक शंका आहे की अनेक कुटुंबांचे दारिद्र्य रेषेचं सर्वे झालेलं नाही, सुमारे 15 वर्ष झालेलं आहेत, 15 वर्षपर्यंत अजून झाले, 15 वर्ष झाले तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये दारिद्र्य रेषेचा सर्वे झालेला नाहीत. अनेक कुटुंब यामध्ये ॲड होतील झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांना मात्र दाखला किंवा तो नंबर हा दिला जात नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 21,000पेक्षा कमी उत्पन्नाचा जरी दाखला तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरू शकता. कारण 21,000चं उत्पन्न असणं म्हणजे तो दारिद्र्य रेषेमध्ये असतो, किंवा 15,000चं उत्पन्न असेल तर दारिद्र्य रेषेमध्ये असतो. 21,000चे उत्पन्नाची लिमिट या ठिकाणी दिलेली आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल उत्पन्न कोण होतात, एक प्रमुख जो व्यक्ती असतो तो मयत पावतो, त्यानंतरचा जो व्यक्ती असतो त्याचा उत्पन्न दाखला तुम्हाला सादर करायचा आहे. काही तहसील कार्यालयामध्ये वेगवेगळे कागदपत्र मागितले जातात, तर मी ते कागदपत्र तुम्हाला सांगणार आहे, परंतु उत्पन्नाचा दाखला काही ठिकाणी घेतला जातो, काही ठिकाणी दारिद्र्य रेषेचा जो दाखला असतो किंवा तो नंबर असतो त्याच्यावर पुढे काम चालू राहतं. अशा पद्धतीने महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर तुमचं BPL तुमचं रेशन कार्ड असलं पाहिजे किंवा तुम्ही दारिद्र्य रेषेमध्ये असले पाहिजे. इथे वयोगटाचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी 18 ते 59 वय हे असणं गरजेचं आहे, तरच ते कुटुंब या योजनेसाठी पात्र ठरतं. त्याचबरोबर जो मृत व्यक्ती असतो हा मृत व्यक्ती हा कमवता असला पाहिजे. या संदर्भात तेथील जे पोलीस पाटील असेल किंवा सरपंच असेल यांचा दाखला सुद्धा त्या ठिकाणी जोडावा लागतो. त्याचबरोबर हे निधन जे झालेलं आहे हे निधन नैसर्गिक किंवा अपघाती कोणत्याही प्रकारचं जरी झालं असेल तरी सुद्धा या योजनेसाठी तुम्ही पात्र ठरता, त्यामुळे काळजी करायची नाही. हे अतिशय महत्त्वाचे निकष आहेत आणि या निकषामध्ये तुम्ही जर बसत असाल तरच तुम्ही अर्ज करा, अन्यथा तुमचा अर्ज या ठिकाणी बाद केला जाणार आहे. आता तुमच्या मनामध्ये शेवटचा प्रश्न असेल तो म्हणजे कागदपत्र. या ठिकाणी ज्या व्यक्तीच्या संदर्भात तुम्ही अर्ज करताय त्या व्यक्तीचं मृत्यू दाखला, तो ग्रामपंचायतचा असो किंवा नगरपालिका महानगरपालिकेचा असो, तो मृत्यू दाखला असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे BPL प्रमाणपत्र दारिद्र्य रेषेचा जो नंबर असतो त्याचा दाखला ग्रामपंचायत किंवा नगरपालिका वगैरे देतात, तर तो दाखला असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड तुमच्याकडे असलं पाहिजे आणि पासबुक म्हणजे ज्या मृत व्यक्ती जो कमवता व्यक्ती त्याच्या खालचा नंतरचा व्यक्ती कोण आहे त्याचं अकाउंट आपल्याला पाहिजे, म्हणून बँकेचं पासबुक तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. त्याचबरोबर कुटुंबातील मुख्य व्यक्ती म्हणजे जो मृत पावला त्याच्यानंतरचा जो प्रमुख व्यक्ती असतो त्याचं शपथपत्र तुम्हाला जोडायचं असतो. हे शपथपत्र त्या फॉर्ममध्ये असतो. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, सर फॉर्म कुठे मिळतोय? तर या ठिकाणी राज्य सरकारने केंद्र सरकारने एक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की कोणत्याही योजनेचा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तो अर्ज, तो फॉर्म त्या ठिकाणी जे तहसील कार्यालय असेल त्या ठिकाणीच उपलब्ध असतो आणि त्या कार्यालयाला तो फॉर्म फ्रीमध्ये द्यायची त्या ठिकाणी सूचना केलेली आहे. त्यामुळे तो फॉर्म तिकडे मिळेल. कदाचित तो फॉर्मचे पैसे घेतील वगैरे वगैरे, त्यात तुम्ही मॅनेज करा जे काय असेल ते, पण फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. त्याचबरोबर स्थानिक अधिकाऱ्याचे निधन पावती किंवा प्रमाणपत्र किंवा रिपोर्ट, म्हणजे त्या ठिकाणी ग्रामपंचायतवाले दाखला देतात, तो दाखला सुद्धा तुम्हाला जोडायचा आहे. किंवा हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही तुमच्या कुटुंब प्रमुखाचं निधन झालं असेल तर त्या ठिकाणची जी पावती असते ती पावती जोडायची आहे. किंवा जर घरी झाला असेल तर त्या ठिकाणी जो तुमच्या गावाचा जो प्रमुख व्यक्ती पोलीस पाटील असतो त्यांचा रिपोर्ट तुम्हाला ठिकाणी जोडायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही. आता यानंतरचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही हा फॉर्म भरला, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला अनुदान कधी मिळतं? एक लक्षात ठेवा, फॉर्म भरल्यानंतर 2 ते 3 महिन्यानंतर तुमचे कागदपत्र व्यवस्थित असतील तर तुम्हाला अनुदान मिळतं. त्यामुळे खूप काही कालावधी जास्त लागतो, 6 महिने 7 महिने असं काही नाही आहे. 2 ते 3 महिन्यामध्ये, 1 2 3 या 3 महिन्यामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतात. आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या कुटुंबातील प्रमुख व्यक्ती मृत पावलाय, त्याचं मयत झालंय, पण तुम्हाला ही माहिती उशिरा जर मिळाली तर तुम्ही किती कालावधीपर्यंत अर्ज करू शकता? एक लक्षात ठेवा, 2 वर्ष, 2 वर्षाच्या आत, म्हणजे मयत तारीख ते 2 वर्ष, या 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला हे अर्ज करता येणार आहे, हा फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. 2 वर्षापेक्षा जास्त जर झालं असेल, आता विधवा महिला असतील, त्या विधवा महिलांच्या बाबतीमध्ये कदाचित असंही असेल की बाबा आत्ता तुम्हाला या योजनेचं माहिती मिळाली पण तुमचं जे पती आहेत हे 5 वर्षापूर्वी मयत झाले आहेत, मग तुम्हाला या योजनेचा अर्ज किंवा फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे आत्ता लक्षात ठेवा, मृत व्यक्तीचं मयत दिनांकापासून 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे हे सर्व गोष्टी तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. जरी समजा आता काही लोकांच्या बाबतीत असं झालं असेल की बाबा सर आम्ही आता या योजनेसाठी पात्र नाही आहेत, आमच्याकडे BPL ration card नाही आहे किंवा दारिद्र्य नंबर नाही आहेत किंवा 2 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आहे, मग काय करायचं? एक लक्षात ठेवा, ठीक आहे, आता तुम्हाला तर माहीत झाली ही योजना तुमच्यासाठी लागू जर नसेल तरीसुद्धा मात्र माझ्या इतर निराधार बांधवांपर्यंत आपल्याला ही माहिती पोहोचवायची आहे. त्यामुळे एक आपल्याकडून चांगलं कार्य घडेल या उद्देशाने ही व्हिडिओ सर्वांना शेअर करा.
मी जेवढे जेवढे मुद्दे होते ते सर्व मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा एखादा मुद्दा, एखादा पॉईंट राहिला असेल, तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तो प्रश्न विचारा, नक्कीच त्यावरती मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. अशा पद्धतीने राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना या योजनेविषयी माहिती सांगा असा जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुमचं या ठिकाणी समाधान झालं असेल. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व निराधार विधवा महिला असेल, कुटुंब कल्याण योजनेचे लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.